नमस्कार. लिंगायत पंचम या समाजातील मुलाचा बायोडेटा आहे. अपेक्षा आहे मुलगी लिंगायतमध्ये कुठल्याही पोटजात असो चालतंय आणि त्या मुलीचं शिक्षण सायन्स साईड असायला पाहिजे, नाहीतर डी फार्मसी वगैरे असेल तर चालतं, कारण भविष्यामध्ये हा मुलगा त्या मुलीला मेडिकल घालून देणार आहे. या मुलाचं डी फार्मसी शिक्षण झालेलं आहे. सध्या वडिलार्जित बिझनेस सांभाळतोय. या मुलाचा जन्मतारीख आहे दोन हजार दोन आहे. उंची आहे पाच फूट पाच इंच. मुलगा दिसायला गोरा आहे. शिक्षण आहे डी फार्मसी आणि बिझनेस स्वीट मार्टचं बिझनेस आहे वडिलार्जित आणि त्यातून उत्पन्न दिवसाला वीस ते पंचवीस हजार रुपये गल्ला आहे. आणि वडील बिझनेसमॅन, आई गृहिणी. या मुलाला भाऊ नाही, एक बहीण लहान. स्थळ आहे कराड. या मुलाचं प्रॉपर्टी आहे अडीच एकर पूर्णपणे बागायत शेती आहे आणि ते ती शेती भविष्यामध्ये प्लॉटिंग पडणार आहे त्या शेतीत आणि दोन ओपन प्लॉट आहे, दोन मजली इमारत आहे. स्थळ आहे कराड. लिंगायत पंचम या समाजातील मुलाचा बायोडेटा आहे. या मुलाचा फर्स्ट मॅरेज आहे आणि अपेक्षा आहे मुलगी लिंगायत समाजातील कुठल्याही पोटजात असो चालतंय. या मुलाचा बिझनेस आहे मेडिकल, दोन मेडिकल आहे या मुलाचं. डेट ऑफ बर्थ आहे नाईंटी टू, हाईट आहे फाईव्ह पॉईंट फाईव्ह. मुलगा दिसायला गोरा आहे. शिक्षण D pharmacy plus B S C झालेलं आहे. या मुलाचं मेडिकल बिझनेस आहे. दिवसाला कमीत कमी पंधरा ते वीस हजार रुपये कमवतो. वडील शेतकरी, आई गृहिणी. या मुलाला एक लहान भाऊ, बहीण नाही. मुलाचं प्रॉपर्टी आहे बारा एकर पूर्णपणे बागायत शेती आहे आणि गावाकडे घर आहे. अपेक्षा आहे मुलगी लिंगायत समाजातील कुठलाही पोट जात असो चालते. त्या मुलीचं शिक्षण कमीत कमी बारावी पुढे असावं. स्थळ आहे सोलापूर जिल्हा. ब्राह्मण समाजातील मुलाचं बायोडेटा आहे. या मुलाचं अपेक्षा मुलगी ब्राह्मण समाजातील किंवा लिंगायत समाजातील मुलगी असली तरी पण चालते. या मुलाचं जन्मतारीख आहे एकोणीसशे नव्वद आहे. मुलाचं फर्स्ट मॅरेज आहे. उंची आहे पाच फूट पाच इंच. मुलगा दिसायला गोरा आहे. शिक्षण आहे एम बी ए झालेलं आहे आणि नोकरी एम आर म्हणून नोकरी करतोय. वर्षाला साडे साडेसहा लाख रुपये कमवतोय आणि वडील बिझनेसमॅन आहे, आई गृहिणी. या मुलाला एक भाऊ विवाहित आहे, बहीण नाही. या मुलाचं प्रॉपर्टी आहे दोन मजली इमारत आहे आणि एक ओपन प्लॉट आहे.
अपेक्षा मुलगी लिंगायत समाज नाहीतर ब्राह्मण समाज या समाजातील असायला पाहिजे. त्या मुलीचं शिक्षण कमीत कमी बारावी पुढे असायला पाहिजे. स्थळ आहे या मुलाचा बिदर जिल्हा, तेली समाजातील मुलाचा बायोडाटा आहे. या मुलाचा अपेक्षा मुलगी तेली समाजातील असायला पाहिजे आणि त्या मुलीचे शिक्षण कमी झाले असले तरी पण चालते, शिक्षणाचा अट नाही. त्या मुलाचा जन्मतारीख आहे एकोणीसशे चौऱ्याण्णव आहे. उंची आहे पाच फूट पाच इंच. मुलगा दिसायला गोरा आहे, शिक्षण आहे बारावी आणि स्वतःचा बिझनेस आहे टूर्स अँड ट्रॅव्हल्सचा. मंथली इन्कम आहे पंचवीस पंचवीस हजार रुपये, पंचवीस ते तीस हजार रुपये इन्कम आहे आणि स्वतःचा बिझनेस आहे टूर्स अँड ट्रॅव्हल्सचा. वडील शेतकरी आहे, आई गृहिणी. या मुलाला एक भाऊ विवाहित आहे, बहीण नाही. स्थळ आहे सोलापूर सिटी. या मुलाचं प्रॉपर्टी आहे सोलापूर सिटीमध्ये दोन मजली इमारत आहे आणि चार एकर पूर्णपणे बागायत शेती आहे आणि एक नवीन कार आहे. अपेक्षा मुलगी आणि नारळ एवढंच अपेक्षा आहे आणि तेली समाजातील मुलगी असायला पाहिजे. त्या मुलीच्या शिक्षणाचा अट नाही. लिंगायत समाजातील मुलाचा बायोडाटा आहे. या मुलाचं फर्स्ट मॅरेज आहे. अपेक्षा मुलगी फर्स्ट मॅरेजची असायला पाहिजे आणि त्या मुलीच्या शिक्षणाचा अट नाही. मुलगी आणि नारळ एवढंच अपेक्षा आहे. या मुलाचा जन्मतारीख आहे एकोणीसशे चौऱ्याऐंशी आहे. उंची आहे पाच फूट सहा इंच. मुलगा दिसायला गोरा आहे, शिक्षण आहे बारावी पास. या मुलाचं बिझनेस शेती प्लस हॉटेलचं बिझनेस आहे. त्यातून उत्पन्न महिन्याला कमीत कमी पन्नास ते साठ हजार रुपये कमवत आहे. तीस एकर शेती सांभाळतो मुलगा. या मुलाचा वडील वयस्कर आहे, आई गृहिणी. या मुलाला एक भाऊ एक बहीण. स्थळ आहे विजापूर जिल्हा. प्रॉपर्टी तीस एकर बागायत शेती आणि हॉटेलचा बिझनेस. स्थळ आहे बिजापूर जिल्हा. लिंगायत समाजातील मुलीचा बायोडाटा आहे. या मुलीचा अपेक्षा आहे मुलगा लिंगायत समाजातील असायला पाहिजे आणि तो पुणे सिटीमध्ये राहणारा आणि स्वतःचं घर असायला पाहिजे आणि गावाकडे एक दोन तीन एकर शेती असायला पाहिजे त्या मुलाचं. आणि पगार पण पंचवीस ते तीस हजार असला तरी पण चालते त्या मुलाचा. या मुलीचा जन्मतारीख आहे दोन हजार दोन आहे. उंची आहे पाच फूट पाच इंच. मुलगी दिसायला गोरी आहे. शिक्षण आहे या मुलीचा एम कॉम, नोकरी अकाउंटचं बिझनेस, अकाउंटचं नोकरी करते पुणे सिटीमध्ये. या मुलीचे वडील नाही, आई गृहिणी आहे. या मुलीला दोन भाऊ, बहीण नाही. स्थळ आहे पुणे सिटी. प्रॉपर गाव त्यांचं बिदर जिल्ह्यातील आहे. या मुलीला कन्नड बोलायला येते. स्थळ आहे पुणे. शीलवंत बणजगार या समाजातील मुलीचं बायोडाटा आहे. या मुलीचा अपेक्षा आहे मुलगा शीलवंत बणजगार या समाजातील असायला पाहिजे आणि तो मेडिकल फील्डमध्ये एज्युकेशन झालेला मुलगा पाहिजे या मुलीला. डी फार्मसी, एम फार्मसी नाहीतर इंजिनियर वगैरे असला तरी पण चालतं. या मुलीचा जन्मतारीख आहे दोन हजार उंची आहे पाच फूट तीन इंच. मुलगी दिसायला गोरी आहे. शिक्षण आहे डी फार्मसी. या मुलीला दोन बहीण एक भाऊ. वडील बिझनेसमॅन, आई गृहिणी. स्थळ आहे विजापूर जिल्हा. अपेक्षा आहे मुलगा शीलवंत वणजार या समाजातील असायला पाहिजे आणि तो मेडिकल फील्डमध्ये नाहीतर इंजिनियर फील्डमध्ये एज्युकेशन झालेला मुलगा पाहिजे. तो महाराष्ट्र भागातील असो किंवा कर्नाटक भागातील असो. या मुलीला कन्नड आणि मराठी बोलायला येते. आता जे काही तुम्हाला स्थळांची माहिती सांगितली त्यातील ज्या स्थळांची तुम्हाला माहिती आवडली असेल तर तुम्ही नक्की येऊन भेटा. तुम्हाला त्या स्थळांची पूर्णपणे माहिती देण्यात येईल. या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब. धन्यवाद.